CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
मुलीच्या वैद्यकीय शिक्षणाची फी भरण्यासाठी घरून 5 लाख रुपये घेऊन बुलढाण्यात आलेल्या एका वडिलांवर चोरट्यांनी डोळा ठेवत थरारक चोरी केल्याची घटना समोर आली होती. मेहकर येथून दोन चोरट्यांनी संबंधित वडिलांचा पाठलाग करत buldana गाठवले आणि राजर्षी शाहू विद्यालयासमोर उभी असलेल्या कारची काच फोडून कारमधील 5 लाख रुपये चोरी करून नेले. या घटनेची तक्रार 9 सप्टेंबर 2025 रोजी buldana शहर पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली होती. प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेऊन जिल्हा पोलीस अधीक्षक निळेम तांबे यांनी तत्काळ स्थानिक गुन्हे शाखेचे विशेष पथक नेमले आणि चोरट्यांना शोध घेण्याचा आदेश दिला. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने तांत्रिक विश्लेषण, सीसीटीव्ही फुटेज आणि गोपनीय माहितीच्या आधारे तपास करत चोरट्यांचा माग काढला. अखेर हे दोघं चोरटे कर्नाटक राज्यात असलेल्या खात्रीशीर माहिती मिळाल्यानंतर पोलीस पथकाने तेथे धाड टाकत दोघांना अटक केली. पोलिसांनी त्यांच्या ताब्यातून चोरीस गेलेले संपूर्ण 5 लाख रुपये देखील जप्त केले आहेत. या यशस्वी कारवाईमुळे संबंधित कुटुंबाला मोठा दिलासा मिळाला असून buldana पोलिसांच्या तत्परतेचे सर्वत्र कौतुक होत आहे. या प्रकरणाचा पुढील तपास सुरू असून आरोपींवर कायदेशीर कारवाई करण्यात येत असल्याची माहिती पोलिसांना दिली आहे.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.